नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, चला तर माझं आजचं रुटीन मी दाखवणार आहे. हरतालिकेची पूजा, गणपतीची पूजा वगैरे कशी केलेली आहे.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, चला तर आज आहे हरतालिका व्रत. तर हरतालिकेच्या पूजेसाठी मी पहा काय काय घेतलेलं आहे. आणि सर्वात अगोदर माझ्या सर्व माझ्या मैत्रिणींना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा मी इथं हरतालिकेच्या पूजेसाठी काय काय घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे एकशे आठ बेल, हे घेतलेलं आहे वटीसाठी ब्लाऊज पीस, बांगड्या वगैरे घेतलेल्या आहेत. इथं फळं घेतलेले आहेत, कणीस, सीताफळ घेतलेलं आहे, सफरचंद घेतलेला आहे. त्यानंतर सर्व प्रकारचे आपल्याला वनस्पतीचे पाने घ्यायचे आहेत. तर पहा मी इथं घेतलेले आहेत सीताफळाचे, आंब्याचे, परत साराळी, आगाडा असे बरेचसे वनस्पती घेतलेले आहेत, फुलं घेतलेले आहेत. हे आहे आज आहे व्रत सर्वात महत्त्वाचं. हे पहा, हे आहे धोत्र्याचं फुल. हे फुल तर खूपच महादेवाला आवडते, त्यामुळे ह्या फुलाचं खूपच महत्त्व आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं घेतलेलं आहे तुपाची आरती, त्यानंतर वस्त्रमाळ आणि इथं पाच बायकांना ओटी भरण्यासाठी घेतलेलं आहे ब्लाऊज पीस.
तर हॅलो फ्रेंड्स, तर हॅलो फ्रेंड्स, माझी मम्मी आज हरतालिकेची पूजा करत आहे. मम्मी, कशामुळे करतात?
ठेवली म्हणून खूपच छान दिसत आहे. बाजूकून झाडे, फुले खूपच छान आलाय. नंदी.
आता मम्मी वाहत आहे बेल. किती बेल ठेवायचे असतात मम्मी महादेवाला? मम्मी, महादेवाला किती बेल वाहायचे असतात? तू बेल कुठे आहे मम्मी?
व्यक्त करतात. श्री गणेशाय नमः. हिंदू संस्कृतीत वाढणाऱ्या प्रत्येक स्त्रीच्या दृष्टिकोनातून तिच्या कपाळावरचे कुंकू आणि गळ्यातले मंगळसूत्र हाच खरा तिचा.
तेव्हा आपला व्रतजन्मितापतीच आपल्याला हा नवजन्माचाही लावावा म्हणून पार्वतीने आपल्या सतीसह घोर अरण्यात जाऊन हे व्रत केले. त्यामुळे सती बरोबर अरण्यात केलेले व्रत हे हरतालिका व्रत असे या व्रताचे नाव पडले. श्री हरतालिका या व्रताची मुख्य देवता श्री
ए, काय ना अजून? आता कसं वाटत आहे? झकास वाटायला की नाही? हे बघा अशी पानं पानं सोडलेलं. तुम्हाला आवडली का नाही? आम्हाला तर खूप आवडलं बाबा. तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये आवडलं का नाही? तिथं दिवे, लहानशी लाइटिंग ती लावली. आम्हाला वाटलं कशी लावते ती लाइटिंग, तर लई झकास लावली बाबा लाइटिंग तर.
Hey, what's up? Yeah, we're hosting tonight. You free?
It's midnight, we're going all night. Can you pass a drink to get the vibe right? Don't feel like having a Bud Light. How's tequila with some salt and lime? Oh my, am I alright? Thanks for asking, doing just fine. Can I say that you're looking real nice?
बघ की पाणी किती टाकायचं असतं.
We'll love to chat right now before I get high. When you gaze into my eyes, I feel like I'm on cloud nine. You bang harder than fourth of July. I think I can go all night, yeah.
त्या board
The way you bite your lips, blushing.
कुंकू जाते. फुल ठेवायचं गणपतीला आधी ठेवायचं फुल वर ठेव डोक्यावर. हं. आता दादाच्या तिथे ठेवायचं. आता ओवाळ या आता तू बी ये पाठीमागे तिच्यासोबत. राहू दे,
पडल.
उभं राहून आरती करायची असते.
ए मग बघतोय माझं तोंड कसं आहे.
इथं या, इथं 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 सगळे तिकडं
ए त्याच्यात नको दाखव.
व्हिडिओ चालू आहे.
व्हिडिओ चालू होता.
चला दादा झालं, लावता येतंय की नाही तुला आजच्या दिवस?
थोडा आहे थोडा आहे. ए मम्मी, हे बघ डान्स करायले का. ए मम्मी, पियुष दादा बघ व्हिडिओ मध्ये कसं पण करायले.
हं, चला.
हे बघ असं असं करायले. ए मम्मी, हे पियुष दादा असं असं करायले.
चला हा.
हम्म. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हो श्री मंगलमूर्ती
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर
लंबोदर गौरी कुमरा, चंदनाची कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुर चरणी घागरिया.
कोटी हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ते पुरे चरणी जय देव मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री दर्शन मात्रे मान पूर्ती, जय देव जय देव.
कामना लंबोदर पीतांबर फणीवर सरळ वक्रतुंड दास
पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाय संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना.
सजना रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. आता कोणती म्हणायची आरती?
हे म्हणाले घालीन लोटांगण मनीर चंदा डोळ्यात.
हा म्हण म्हण येते. हा म्हण मग. झाले लोटांगण डोळ्यानं पाहिन रूप तुझे, पूजन पावे त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी आला रे आला.
मोरया. लवकर या. गणपती आला.
चला आता आरती झालेली आहे, घ्या आरती. इकडे ठेवूया, इथं ठेव. प्रसाद दे. प्रसाद दे. हे लाईट कशाला बंद करायला बाळा तू?
तूच चालू करायचं विसरली.
पाणी आणखी आरू चंबू आण.
चला माझ्या यूट्यूब फॅमिलीनं माझं पूर्ण मी रुटीन दाखवलेलं आहे. तर कसा काय वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा आणि तुम्हाला आवडला असेल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.